नमस्कार, आज आपण पाहणार आहोत देवघरात सात दिवस रांगोळ्या काढण्यासाठी सात शुभचिन्हे आणि त्यांची नावे आणि माहिती. चला तर मग सुरुवात करूया. आपली पहिली रांगोळी आहे स्वस्तिक. स्वस्तिक हे मांगल्याचे सर्वात महत्त्वाचे चिन्ह आहे. ते नशीब, समृद्धी आणि भगवान विष्णूचे प्रतीक मानले जाते. रोजच्या पूजेच्या वेळी देवघरात घाई गडबडीने काढण्यासाठी हे अगदी साधं स्वस्तिक आहे. पण आपल्या चॅनेलवर अनेक प्रकारचे नवनवीन स्वस्तिकच्या रांगोळ्या मी दाखवलेल्या आहेत, त्या नक्की पहा. तर घरात सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होण्यासाठी आपण ही शुभचिन्हे वापरतो. देवघरात, दारात किंवा देवघरात फोटोसुद्धा लावतो. अशी ही सात शुभचिन्हे आहेत. त्यापैकी हे पहिले स्वस्तिक. दुसरे चिन्ह असे आहे जे आपल्या मनाला शांतता देते, ते आहे ओम. ओम हे ब्रह्मांडीय ध्वनी आणि सर्वोच्च शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि ते शांतता देते. असे हे दुसरे चिन्ह आहे ओम.
तिसरे चिन्ह आहे कासवाचे. कासवाला वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्व आहे. कासवाचे पौराणिक महत्त्व असे आहे की समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी कूर्मावतार धारण करून आपली पाठ मेरू पर्वतासाठी ढाल म्हणून वापरली होती. त्यामुळे कासवाला स्थिरता आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते आणि हे विष्णूचा अवतारही मानले जाते. घरात कासव, कासवाची मूर्ती किंवा कासवाचं शुभचिन्ह काढल्याने लक्ष्मीचे आगमन होते आणि आर्थिक समृद्धी होते असे मानले जाते. शिवाय हे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जा वाढवते, म्हणजेच वास्तुदोष दूर करते. कासव हे संयम, सातत्य आणि संरक्षणाचे प्रतीक आहे आणि ते घर आणि व्यवसायात भरभराटी आणते. त्यामुळे आपण देवघरात कधीकधी कासवाचे शुभचिन्ह सुद्धा काढावे. तर सात शुभचिन्हापैकी आपले तिसरे शुभचिन्ह आहे कासव. आपले चौथे शुभचिन्ह आहे शंख. शंख हे हिंदू धर्मातील एक अत्यंत शुभ, पवित्र आणि दैवी प्रतीक मानले जाणारे आहे, जे लक्ष्मी, समृद्धी, यश आणि शांतीचे प्रतिनिधित्व करते. समुद्र मंथनातून उत्पत्ती झाल्यामुळे याला लक्ष्मीचा भाऊ असेही म्हटले जाते.
जेव्हा शंखनाद होतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सुख समृद्धी आणते. तर आपले चौथे प्रतीक आहे, शुभचिन्ह आहे शंख, जे आपण देवघरात काढतो. शंख भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे पूजास्थळी ते अवश्य ठेवतात. जर आपल्या देवघरात शंख नसेल किंवा असले तरी आपण त्याचं शुभचिन्ह रांगोळी म्हणून काढू शकतो. पाचवे शुभचिन्ह आहे हत्ती. ते हे शक्ती, बुद्धिमत्ता, सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. ते हे देवी लक्ष्मीचे वाहन आहे आणि भगवान गणेशाचे रूप आहे, जो विघ्नहर्ता आहे, आपले अडथळे दूर करणारा आहे. बौद्ध धर्मामध्ये हत्तीला शांतता, संयम आणि सामर्थ्याचे प्रतीक मानले जाते. घरात सुख, शांती, सकारात्मक ऊर्जेचा वावर होण्यासाठी आणि ऐश्वर्याची प्राप्त हो प्राप्ती होण्यासाठी या चिन्हाचा वापर केला जातो. त्यामुळे देवघरात हत्तीचा शुभचिन्ह जमेल तसं आपण काढू शकतो. तर आपले पाचवे चिन्ह होते हत्ती.
सहावे चिन्ह आहे कलश. कलश हे हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र, शुभ आणि मंगलमय असे चिन्ह आहे. कलश अगदी मातीचा, तांब्या पितळेचा कसलाही असेल तरीही यात भरलेले पाणी हे चैतन्य आणि जीवनाचे प्रतीक असून नारळ हे ईश्वर शक्तीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे गृहप्रवेश, लग्न, सण किंवा कोणत्याही नवीन कार्याला सुरुवात सुरुवात करण्यापूर्वी कलश स्थापन करण्याची पद्धत आहे. आपल्या देवघरात सुद्धा कलश असतो आणि हे आहे कलशाचे शुभ चिन्ह जे आपण रांगोळीमध्ये काढू शकतो. या कलशातील पाणी नेहमीच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणण्याचे काम करते. शिवाय या कलशातले पाणी जे आहे ते मन शांत, स्वच्छ आणि शुद्ध ठेवण्याचं काम करतं. थोडक्यात काय की कलश हे जीवनातील पवित्रता, प्रगती आणि मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे ते आपण देवघरात काढतो. छोटासा कलश अगदी फक्त पांढऱ्या रांगोळीने काढला तरी काही हरकत नाही. त्यावर फक्त आपण हळद कुंकू वाहायचं आणि बाजूच्या दोन उभ्या रेषा ज्या आपण प्रत्येक पवित्र चिन्हासाठी वापरलेल्या आहेत त्या आपण देवघरात काढताना जरूर काढाव्यात.
सातवं शुभचिन्ह आहे कमळ. कमळाला भारतीय संस्कृती आणि अध्यात्मामध्ये अत्यंत पवित्र, शुद्ध आणि समृद्धीचे प्रतीक मानलं जातं. चिखलात उमळूनही अलिप्त व पवित्र राहणाऱ्या या फुलाचा संबंध लक्ष्मी म्हणजे धन आणि विष्णू म्हणजे संरक्षण यांच्याशी आहे. याने आर्थिक प्रगती होते. कमळ हे धनसंपत्ती आणि वैभवाची देवी लक्ष्मीचं आसन आहे. हे चिन्ह घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी, त्याचबरोबर शांती आणते. पावित्र्य आणि अध्यात्माचा विचार केला तर हे कमळ चिखलात म्हणजे अशुद्धतेत जन्म घेऊन सुद्धा ते कमळ पांढरे किंवा गुलाबी किंवा कुठल्याही रंगाचे, अनेक रंगांचे असू शकते.
याने माणसाला संसारात राहूनही अलिप्त आणि पवित्र राहण्याचा एक संदेश मिळतो. कमळाचे हे फूल प्रेम, समतोल आणि शांतता दाखवतं. थोडक्यात काय तर कमळ हे चिखलातून उमलणारे सौंदर्य, पवित्रता आणि यशाचे सर्वोच्च चिन्ह मानलं जातं. तर आपलं हे सातवं शुभचिन्ह आहे. तसं पाहायला गेलं तर अनेक शुभचिन्ह आहेत. मी याआधी सुद्धा भरपूर शुभचिन्हे दाखवलेली आहेत. त्यातून आता सध्या ही सात शुभचिन्हे घेऊन त्यांची नावे आणि माहिती सुद्धा देण्याचा प्रयत्न केला आहे, दिली आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर कसा वाटला ही प्रतिक्रिया नक्की कळवा. तुम्हा सर्वांच्या नियमित सहकार्याबद्दल मनापासून धन्यवाद.